अनेक पर-, परप्रांतीय आपल्या मराठी माणसाच्या उरावर बसत होते बघा, नाही का? म्हणून त्यांनी मराठी माणसाची मोड बांधून या मराठी माणसासाठी या महाराष्ट्रात ताटमानेने उभं राहता यावं म्हणून शिवसेनेची स्थापना केली. त्याची सुद्धा आज विल्हेवाट लागलेली नाही का? बाळासाहेबांका स्वर्गातून काय वाटत असा तो, बरोबर ना? म्हणजे पैशासाठी हे नेते लोक खायच्या थरात जातील ते सांगू शकत नाही. आजकाल लाडक्या बहिणीका बुवानी सांगितल्यानी मगाशी की लाच दिली जातात, ती अक्षरशः लाच हा माझ्या मते, बरोबर आहे. आजकाल पैशाची गरज नाही हो, पैसे काय झाला पैसे तकडे देतात, पण आमच्या खिशातून हकडे किती जातात ते आमचे आमका माहिती आहे, बरोबर ना? त्याच्यामुळे महागाई एवढी वाढलेली आहे आणि ह्या नेत्यांना लोकांच्या नादाक लागून आपण पार फसलेले आहोत. म्हणून हे राजकारण कुठेतरी थांबलं पाहिजे. चांगल्या कोणत्याही पक्षाचा नेता असू दे, जो चांगला काम करणारा असेल ना त्याला निवडून द्या. पाचशे रुपये देता आणि मटणाचे पार्टे देता आणि दारियेचे बाटले पुरवता म्हणून त्याका निवडून देतात, तर ते तुमच्यावर जे पैसे खर्च करतात ते आपले तो बरोबर वसूल करून घेता. म्हणून शंभर वेळा तुम्हाला मी सांगेल, या राजकारण्यांच्या नादीला लागू नका. बाळासाहेबांच्या विषयाला एक बाळासाहेबांसाठी छोटंसं काव्य घेतो आणि गजराची सांगता करणार आहे. जीव लावून वेड्या परी, जीव लावून वेड्या परी, का हो सोडून गेलात जना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा, वाट पाहते तुमची सेना. होता हाडाचा कलाकार, परी लागे ना त्यात ध्यान. व्हावं समाजाचं भलं म्हणून पेटून उठला वाघ. केली उभी संघटना, नाव दिलं तिला शिवसेना. केली उभी संघटना, नाव दिलं तिला शिवसेना. बाळासाहेब जन्म घ्या पुन्हा.
हिंदुत्वाचा भगवा सदैव घेऊन हाती, लढून गेला शूरवीर हा मराठी हक्कासाठी. पोरका मराठी माणूस झाला, कोण आहे त्याला तुम्हा विना. पोरका मराठी माणूस झाला, कोण आहे त्याला तुम्हा विना. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकण महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण. या कोकणात मालवणी माणसा मुंबई गेलस तर, मालवणी माणसा मुंबई गेलस तर मालवणी बोला तू आता नको. मालवणी माणसा मुंबई गेलस तर मालवणी बोला तू आता नको. रसाळाचा मालवणी भाषा आता मावी झालंस तरी नको. येवा कोकण आपलाच असा, येवा मालवण आपलाच असा. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुणी मनामध्ये भरला. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुणी मनामध्ये भरला. लाटा येती भयंकर किल्ला दिसे मनोहर. लाटा येती भयंकर किल्ला दिसे मनोहर. आमच्या पप्पानी गणपती आणला, आमच्या पप्पानी गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती, मुकू मुकू बघतोय गणपती, आमच्या पप्पानी गणपती आणला. मालवण पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. लाटेवरी लाट आली जीव माझा घाबरला, लाटेवरी लाट आली जीव माझा घाबरला, घाबरला टरकला टरकला घाबरला, पाण्यामध्ये किल्ला पाहुनी मनामध्ये भरला. गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव. गणा धाव रे मला पाव रे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गाव रे, तू दर्शन आम्हाला दाव रे. धन्यवाद. हॅलो बुवाश्री शांताराम सावंत यांच्या स्मरणार्थ बाळकृष्ण शांताराम सावंत यांच्याकडून हे माझ्यासाठी दोनशे रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आले. धन्यवाद. परमेश्वर त्यांना उदंड आयुष्य देव अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे कैलासवासी भजन सम्राट दीपक चव्हाण बुवा यांच्या स्मरणार्थ आमचे परममित्र अरविंद नाकटी बुवा यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. त्याचप्रमाणे आमचे परममित्र सुप्रसिद्ध भजनकार सुयश काराणे बुवा यांच्याकडून सुद्धा हे माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद. परमेश्वर उदंड आयुष्य देव अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
त्याचप्रमाणे जयराम अपराध यांच्याकडून सुद्धा हे माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलं आहे. धन्यवाद. परमेश्वर त्यांनाही उदंड आयुष्य देव अशी त्या परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. जाऊनी चंदनपुराला पाहतो या बानूच्या घरा, जाऊनी चंदनपुराला पाहतो या बानूच्या घराला, गोंधळ पडवी येडा झाला, देव भुलून कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, तिला घालून पैंजण म्हणे तुला मी सांभाळीन, त्या खंडोबाची कारभारीन झाली बानू धनगरीन. काय झालं बराच झालं. असू दे. काय झाला की मगाशी लाईट गेली, त्याच्यामुळे सगळे नेमकं थांबले. बराच वेळ थांबला तरी भजन आम्ही करून घेतला. बुवांना सुद्धा संधी भेटली पाहिजे शंभर टक्के. बुवा ज्या हिशोबाने आता बोलतील त्या हिशोबाने मी माझी वेळ अभंगाला येणार आहे बुवा, त्याच्यामुळे काय आता असा दे, पण बाकी सगळा भारी आहे. पण परत आयटम बिटमचा काय सांगलास प्रेयसीचा तसला माका सांगा नको. देवा शपथ खरंच सांगते, मी धुतल्या तांदळाचो पोरगो, वाकड्या नजरेन मी कोणाकडे कधी बघित नाही. सरळ सरळ अजिबात वाकड्या नजरेन बघणार नाही. आणि पोरी पटूचा म्हटला तर तुमच्या अंगावर जेवढे केस आहेत ना त्याच्यापेक्षा जास्त पोरी पटवले मी. आता नाही, ते कृष्ण जन्माचा बोलतोय मी, आता महेश समजलं ना. कृष्ण जन्मामध्ये सोळा शस्त्र नारी बुवा मीच ते पटवणार होतो, तेव्हा शपथ सांगते. पण आता शांत सगळा, कारण बुवा कसा घरची सुखी तर सगळा सुखी, घरची खुश तर सगळा सगळे खुश. आता देवा शपथ सांगते, लाईट नाही येते तर आम्ही करमान मारणार होतो आमच्या अंगावर, बक्षीस भेटणार नसतं अजिबात, तुम्ही सगळे वाटेक लागणार होता. आता हे पैसे माघारणीच्या हातात नेऊन दिला आणि जाम खुश. तेव्हा म्हणजे कसा हा तुमका मालवणी माणूस पीठ बीट म्हणून देणार मीच घरातली, पण ह्या देता लाव तेव्हा काय नाही भेटला म्हणतात तुम्ही बारीच बरी नाही केला म्हणून तुमका चार पैसे भेटले नसतले, असा असा घराकडे विषय असतात आमच्या. त्याच्यामुळे बुवा मगाशी सांगितल्याप्रमाणे बायको महत्वाची आहे, बरोबर ना? तुम्ही शेजाऱ्यांकडे लय बघता बघता हल्ली, होय, त्या दिवशी काहीतरी सांगत मध्ये काहीतरी माका ऐका केला असा कानात, त्यांका म्हणे काय ते चष्मो लागलो हली, आज लावून इले नाही. तर तुम्ही म्हटलं काय बुवा चष्मो लागलो, म्हटलं शिरा पडलो लागलो म्हणतात बुवा माका चष्मो लागलो, पण तो चष्मो लावलोय ना काय म्हणतात ते शेजारी माका दिसत नाही. तर म्हटलं लावू नको, शेजारी दिसत नाही तर चष्मो तुम्ही. तर ती काय जाऊ दे, तुम्ही बरा सांगतास माका काय आता माहित नाही असं ते नको उगाच कसा माहिती चिखलात धुणं मारून उगाच उडून घेऊचो नाही माका. <laughs> असं दे असू दे, बुवा पण सुंदर आहेत, शंभर टक्के तुमचं मनोरंजन करतील, यात काही शंका नाही. या ठिकाणी गजराची सांगता करतोय. फक्त एक छोटासा देवीचा गुण. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला गे, अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडला गे, उदो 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 आई तू गोंधळारी, उदो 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 आई तू गोंधळारी, उदो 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 आई तू गोंधळारी. सुतार होऊन आई तुझं मी मंदिर बनवीन, गवंडी होऊन आई तुझी मी मूर्ती घडवीन, उदक होऊन आई तुला मी आंघोळ घालीन, शिंपी होऊन आई तुला मी चोळी शिवीन. पापाची वासना नको या मना, पापाची वासना नको या मना, इडा पिडा पळू दे, उदो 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 आई तू गोंधळारे. कासर होऊन आई तुला मी बांगड्या बनवीन, सोनार होऊन आई तुला मी सोन्यानं मडवीन, माळी होऊन आई तुला मी फुलांनी सजवीन, तेली होऊन मंदिरी ज्योत तेवत ठेवीन. खऱ्याचा खरा खोट्याचा खोटा, खऱ्याचा खरा खोट्याचा खोटा, कपाळ मुक्त होऊ दे. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडीला गे. अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडीला गे. उधो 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 आई तू गोंधळा ये. पक्षी होऊन मंदिरी बसून कुहू कुहू गाईन, पशु होऊन आई तुझ मी वाहन होईन. वृक्ष होऊन तुझ्या शिरावर छाया धरीन, गुरव झाडी होऊन आई कौल लावीन. दुःखाचा डोंगर करुणी दूर, दुःखाचा डोंगर करुणी दूर, नवसाला पावले. उदो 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 आई तू गोंधळाये. चांभार होऊन आई तुझ्यासाठी ढोल बनवीन, महार होऊन मंदिरी बसून बडवीत राहीन. कोळी होऊन तुझ्या समोर खय खय नाचीन, तांबोळी होऊन मंदिरी तुझ्या मी शोभा वाढवीन. गोंधळी होऊन आई तुझ्या मला, गोंधळी होऊन आई तुझ्या मला गोंधळ घालू दे. उदो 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 आई तू गोंधळाये. अंबाबाई अंबाबाई भवानी आई तुझा गोंधळ मांडीला गे. उदो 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 आई तू गोंधळाये.
धन्यवाद. या ठिकाणी गजराची सांगता करतोय. सौभाग्यवती संगीता भगे यांच्याकडून हे शंभर रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आलंय. धन्यवाद. माझ्या ताईसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण खरोखर या ठिकाणी महिला वर्ग सुद्धा आहेत. हे भजनावरचं प्रेम आहे. तात बायगे व्हिडिओच काढता दुर्वा दुर्वा ओके. खरोखर तिच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. माझ्या हे कोकणातले वाघिणी असेच बिंदास, म्हणजे कोणा घावार पडान मरतील पण अडाण नाही मरणार, नाही का हो. आजकाल सगळी लोक प्रेमाच्या आहारी जातात, पण माझ्या कोकणातल्या पोरींबद्दल माका अभिमान वाटता. कोणाच्या सुद्धा नादाक लागान फसणारी ही माझ्या कोकणातली पोरगी नाही. एक दिवशी आमच्या मालवणात आमच्या बाजूचा पोरग्या बघू घाटावरचो एक पोरगो इलो, काय ना दुर्वा नानसे यांच्याकडून माझ्यासाठी शंभर रुपयाचं पारितोषिक आलंय, धन्यवाद. तर घाटावरचो एक पोरगो इलो आणि त्या पोरीक बघूसाठी इल्याबरोबर त्यांचा सगळा काय पसंत झाला. परंतु आजच्या युगात अशी एक पद्धत इलेली आहे की तुमच्या दोघांचा काय असला तर प्रायव्हेटमध्ये तुम्ही बोलायला घ्यायचा, बरोबर ना? मग ते म्हणून त्यांका एका खोलीत टाकले त्या पोरगीक आणि आमच्या मालवणच्या पोर पोरीक. तर तो पोरगो त्या घाटावर तो त्याका हुंडो घेवची सवय. माझ्या मालवणातल्या पोरगीक तो विचारता, म्हणता माका सगळा काय पसंत आ, पण तुझ्या बापाची लायकी ह्या काय माका मोटरसायकल घेऊन देवची. तर माझ्या मालवणचा पोरग्याचा त्याका उत्तर दिल्यान, म्हणता माझ्या बापाची तर लायकी तुका इमान घेऊन देवची या, पण तुझ्या बापाची ती लायकी या काय इमानतळ बोलूची. म्हणजे ही अशी मालवणची पोरा माझ्या वाघिणी येत नाही का. परंतु खरोखर मी तुम्हाला सांगेन, आजकाल जमाना असा आहे, प्रेम करा शंभर टक्के करा, मी त्याच्या विरोधात अजिबात जाणार नाही, कारण हे युगच तसं आहे. परंतु मुलगा बस-, ब-, बघताना असा बघा, रिक्षा चालवणारो असलो तरी चालात, हमाली करणारो असलो तरी चालात, पण ज्याच्या मनगटामध्ये मेहनत करून तुम्हाला पोचण्याची ज्याच्या मनगटामध्ये ताकद आहे असा मुलगा बघा. कारण आजकालचे पोरी भुलतात, बेंटेक्सची चेन गळ्यामध्ये घालणार, बेंटेक्सचे ब्रेसलेट घालणार, मस्तपैकी कर्जावर एखादी बाईक घेणार आणि त्या बाईकवरसून पोरी फिरवल्यान म्हणजे तो मोठो झालो. अशा पोराच्या नादाक लागून आयुष्य वाट आयुष्याचा वाटोळा करण्यापेक्षा एखाद्या गरीब पोरग्याबरोबर लग्न करा, आयुष्याचा भला होईल, नाही का? एकदा जोरदार टाळी आज ह्याच घेऊन गेलास तरी चालत आमच्या भजनातून, बाकी काय नको. कारण आई वडिलांच्या विरोधात जाऊन कधी आपले संस्कार संसार सुखाचे नाही होणार. तुम्ही शंभर टक्के बघा, पण आपल्या आई वडिलांची संमती घ्या, त्याच्याबद्दल त्याची चौकशी करू दे, काय करता पोरगो, खय काय करता. आणि जर आई वडिलांच्या संमतीने झाले तर शंभर टक्के करा. धन्यवाद. तुमका सगळ्यांका उदंड आयुष्य लाभू दे असा त्या मातेच्या चरणी प्रार्थना करतो आणि गजराची सांगता करतोय. धन्यवाद.
महाराष्ट्र पोलीस खंडाळगे साहेब या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. मागाशी सांगितल्याप्रमाणे हे लोक डोळ्यामध्ये तेल घालून आपलं रक्षण करतायत, म्हणून आपण या ठिकाणी एकदा आमच्या पोलीस बांधवांसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण मायबाप प्रत्येक क्षेत्र असं आहे, एखादा नेता जरी भाषणाला उभा राहिला तरी तरी त्यांका हे म्हणजे बाकीचे कोण दिसत नाही, त्यांका फक्त पैसे दिसतात. परंतु आपल्या देशाच्या सीमेवरती जे सैनिक उभे आहेत मायबाप डोळ्यामध्ये देशासाठी तेल घालून देशासाठी पहारा करतायत, त्यांचे काय रे त्यांचे आभार मानणं आपल्याला गरजेचं आहे. त्याचप्रमाणे हे पोलीस बांधव आपल्यासाठी अहोरात्र रस्त्यावर उभे राहून आपल्या महाराष्ट्राची सेवा करतात. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. धन्यवाद. निसर्ग सारा बदलून गेलाय. नाही रे, दुसरं गजर, दुसरे गजरा गेले. कलियुगाची काय सांगू व्यथा, तूच जाणते सार. आई बहीण. सन्माननीय या विभागाचे पी एस I Khandalge साहेब या ठिकाणी आलेले आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. परमेश्वर त्यांच्या हातून अशीच या महाराष्ट्राची सेवा करून घेत राहू अशी त्या परमेश्वराच्या चरणी, आई भवानीच्या चरणी प्रार्थना करतोय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. कलियुगाची काय सांगू व्यथा, तूच जाणते सार. आई बहीण माय बापण नाती विसरले पार. मोल मजुरी धडपड सारी चालविण्या संसार. टीका म्हणणारा भुका राहिला बाकी झाले सावकार. माय भवानी धावून ये ग, माय भवानी धावून ये ग, तुझ विना नाही आम्हा आधार. माय भवानी धावून ये ग, तुझ विना.
नाही आम्हा महेश विनवी तुला भवानी धावून ये ग आई. उदो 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 ग अंबाबाई. जगताची.